या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत MG motor showroom. संपर्क 8038082223. MG Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास.
या Maharashtra चा सगळ्यांना समजतो आणि लोकांना म्हणून संबोधन करतो. या माणसाला हे पब्लिकला सगळ्यांना माहिती आहे.
kalyan शहरात शिवसेना शिंदे गटाने संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडले आहे. शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. शिवसैनिकांनी संतप्त होत संजय राऊत यांच्या फोटो असलेल्या बॅनरवर जोडो मारून संताप व्यक्त केला. तसेच बॅनरवरील फोटो फाडून विद्रूप करण्यात आले. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
आनंद दिघे साहेबांवर या ठाणे जिल्ह्याची शिवसेनाची ओळख आनंद दिघे साहेब आहेत. सगळ्या तळागाळातले कार्यकर्ते आज इथं नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, जेवढे पण इथले मंत्री झाले किंवा कोणी झालं, हे निवळ आणि निवळ दिघे साहेबांच्या कृपेमुळे झालं. त्यांनी जे तळागाळात जी शिवसेना वाढवली त्यावेळेस जी मेहनत त्यांनी घेतली त्याच्यामुळे ही सगळी ही जी आज इथं दिसतात ते नगरसेवक मंडळी किंवा आमदार किंवा खासदार दिसतात ते निवळ आनंद दिघे साहेब यांच्या कर्तृत्वामुळे दिसतात ते. आणि हा निवळ दिघे साहेबांना एक जिल्हा प्रमुख म्हणून संबोधन करतो. त्यांनी कधीही कुठलाही पद न घेता, शासकीय पद कुठलंही न घेता त्यांनी निवळ संघटनेचं काम केलं. त्याच्यामुळे ही शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणात फोफावली. या संजय राऊत या आमच्या शिवसेना kalyan पूर्वेमध्ये जर त्यांनी इथं पाय ठेवला तर आमची सगळी महिला आघाडी त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही.
तर पूर्ण Maharashtra मध्ये दिघे साहेबांचा जो काम केलं आहे ती कामाची पोचपावती म्हणून आपण बघितलेलं दिघे साहेबांचं काम कसं आहे. आणि हा संजय राऊत प्रत्येक वेळेस काही ना काही कुचपत काढत राहायचं आणि शिंदे साहेबांच्या विरोधात म्हणा की आमच्या शिंदे शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना आहे त्या पक्षाच्या विरोधात नेहमी बरळत असतो. ते बाकी काही काम नाही, लोकांचं विकासाचं काम नाही, जनतेची काम नाही, फक्त कुत्र्यासारखं भुंकत राहायचं, सकाळी उठायचं. म्हणून जनतेने पण सकाळचा भोंगा नाव दिलेलं आहे आणि हे भुकत राहायचं त्यांचं सतत काम आहे. परंतु आम्ही असं अजिबात खपून घेणार नाही. संजय राऊत काही बोलतील तर महिला आघाडी आणि शिवसेना kalyan पूर्व च्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, जोडो मारो आंदोलन.
आनंद दिघे साहेब हे शिवसेनेचे आमच्यासाठी दैवत आहेत.
या इकडे सगळ्यांनी या.
या संजय राऊत हा जो या काय माहिती की आनंद दिघे साहेब कोण आहेत. आनंद दिघे साहेब आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवताला हा म्हणतो की आनंद दिघे कोण आहेत. आम्ही या संजय राऊतला शिवसेनेच्या वतीने आम्ही आवाहन करतोय की तू kalyan मध्ये येऊन दाखव. आनंद दिघे साहेबांनी जी चळवळ उभी केली शिवसेनेकरिता, जी सेवा केली लोकांची, आज पण खेड्यापेड्यामध्ये व्यापाऱ्यांच्या तिजोरीमध्ये दिघे साहेबांचा फोटो असतो. दिघे साहेब कोण होते या संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे. बाळासाहेबांनंतर दिघे साहेबांचंच नाव या Maharashtra मध्ये आहे आणि दिघे साहेब म्हणजे आमचे सगळ्यांचे दैवत आहेत. म्हणून पुन्हा एकदा त्याला इशारा देतो आम्ही शिवसेनेच्या वतीने की तू kalyan शहरात येऊन दाखव.
Bureau report, Janshakti, Kalyan.